नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्याकडून बेधडक निर्णय. अखेर अंगणवाडी शिक्षकांना मोठे यश. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाड्यामध्ये नवीन अभ्यासक्रम लागू. अंगणवाडी सेविकांना विशेष प्रशिक्षण देऊन आधारशिला बालवाटिकाचा शुभारंभ. अंगणवाड्यामध्ये 3 ते 6 वयोगटातील मुलांसाठी यंदापासून आधारशिला बालवाटिका हा नवीन अभ्यासक्रम लागू करण्यात आला आहे. या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून लहान मुलांचा खेळ, क्रियाकलाप आणि आनंदी शिक्षणाद्वारे सर्वांगीण विकास साधण्यावर भर दिला जात आहे. या योजनेमुळे अंगणवाड्यांचा अधिक प्रभावी वापर होणार असून मुलांना औपचारिक शाळेत प्रवेश घेण्यापूर्वी आवश्यक सामाजिक, भावनिक आणि कौशिक कौशल्ये आत्मसात करता येणार आहेत. अंगणवाडी सेविकांना या अभ्यासक्रमाच्या अंमलबजावणीसाठी विशेष प्रशिक्षण देण्यात आले असून जून 2025पासून हा अभ्यासक्रम प्रत्यक्षात सुरू करण्याचा प्रशासनाचा मानस आहे. या उपक्रमामुळे अंगणवाड्यांचे शैक्षणिक महत्त्व वाढणार असून लहान मुलांच्या विकासाला नवी दिशा मिळेल. आधारशिला बालवाटिका अभ्यासक्रमाचे स्वरूप. आधारशिला बालवाटिका अभ्यासक्रम 3 ते 6 वयोगटातील मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी खास तयार करण्यात आला आहे. यामध्ये खेळ, गाणी, कथा, हस्तकला आणि इतर सर्जनशील क्रियाकलापाद्वारे मुलांना शिकण्यावर भर देण्यात आला आहे. अभ्यासक्रमाचे फायदे. आधारशिला बालवाटिका अभ्यासक्रमामुळे 3 ते 6 वयोगटातील मुलांना अनेक फायदे मिळणार आहेत. प्रथम, हा अभ्यासक्रम मुलांचा सामाजिक आणि भावनिक विकास साधण्यास मदत करेल. खेळ आणि गटातील क्रियाकलापामुळे मुलांना एकमेकांशी संवाद साधण्याची आणि सहकार्याची सवय लागेल. दुसरे, भाषिक कौशल्याचा विकास हा या अभ्यासक्रमाचा महत्त्वाचा भाग आहे. मुलांना कथा, गाणी आणि संभाषणाद्वारे भाषा शिकण्याची संधी मिळेल, ज्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढेल. तिसरे, खेळ आणि सर्जनशील क्रियाकलापामुळे मुलांमध्ये शिकण्याची आवड निर्माण होईल आणि त्यांचा बौद्धिक विकास होईल.